नमस्कार मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की राणीखेत हा आजार किती धोकादायक आहे आणि त्याची लक्षणं काय आहेत. त्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की हा रोग किती घातक आहे ते. या आजारावरती प्रभावी औषध उपचार नसल्यामुळे यावरती एकमात्र पर्याय राहतो तो म्हणजे लसीकरण. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की त्यांना लस कोणकोणत्या वेळी दिली गेली पाहिजे, त्या लसी देण्याच्या कोणकोणत्या पद्धती आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ही लस कॅरी करताना आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे. लासोटा लसीकरण योग्य प्रकारे आणि योग्य पद्धतीने करणं खूप महत्त्वाचं आहे. लसीकरणाचा पहिला डोस त्यांच्या वयाच्या पाच ते सात दिवसाच्या दरम्यान त्यांना दिला जातो. यामुळे त्यांच्या शरीरामध्ये प्राथमिक रोग प्रतिकारशक्ती तयार होते. पण त्यांची ही रोग प्रतिकारक जी शक्ती असते तर ती जर दीर्घ कालावधी आपल्याला टिकवायची असेल तर त्यांना दुसरा डोस दिला जातो, तो म्हणजे बूस्टर डोस. तर तो जो दिला जाणारा डोस आहे तर तो त्यांच्या वयाच्या वीस ते बावीस दिवसाच्या दरम्यान त्यांना तो दिला जातो. यामुळे त्यांच्या शरीरामध्ये रोग प्रतिकारशक्ती असते तर ती जास्त काळ जास्त दिवस टिकते. लासोटा लसीकरण करण्याच्या प्रमुख दोन पद्धती आहेत. त्यातील पहिली पद्धत म्हणजे त्यांना लस आहे ती नाकातून देणे किंवा डोळ्यातून देणे. ही पद्धत लहान पिल्लांच्यासाठी अगदी प्रभावी आणि योग्य मानली जाते. या पद्धतीमध्ये ड्रॉपरच्या सहाय्याने लस त्यांच्या डोळ्यामध्ये किंवा नाकामध्ये टाकली जाते. डोळ्यात किंवा नाकात जर त्यांच्या लस टाकली तर त्या लसीमुळे त्यांच्या शरीरामध्ये लवकर रोग प्रतिकारशक्ती तयार होते. यानंतर दुसरी पद्धत म्हणजे पाण्यातून देणे. या पद्धतीमध्ये पक्ष्यांना भरपूर वेळ पाणी दिलं जात नाही, त्यामुळे त्यांना खूप ताण लागते आणि अशा वेळी त्या पाण्यातून त्यांना ती लस दिली जाते. तहानलेले पक्षी ते पाणी लवकर पितात आणि त्यांचं वॅक्सिनेशन पूर्ण होतं. या सर्व गोष्टी झाल्यानंतर बऱ्याच जणांना वाटेल की आपल्या फार्मवरती वॅक्सिनेशन प्रॉपर झाले, त्यांना हा आजार होणार नाही. पण यानंतर मी ज्या चुका सांगणार आहे तर त्या जर झाल्या असतील तर तुमच्या फार्मवरती जरी तुम्ही वॅक्सिनेशन केलं असेल तरीसुद्धा ते वॅक्सिन प्रॉपर झालेलं नाही आणि त्याच्या फायद्याऐवजी तुम्हाला ते नुकसानच होणार आहे. एक नंबरची चूक, ज्यावेळी आपण लस घ्यायला जातो तर त्यावेळी आईस पॅक किंवा कूल पॅक घेऊन न जाणं. ज्यावेळी आपण लस खरेदी करायला जातो तर त्यावेळी आपण I ice pack सोबत घेऊन जाणं खूप गरजेचं असतं. आईस पॅकवरती आपण लस ठेवायची आणि तशीच आणून सगळ्यात पहिल्यांदा आपल्या फ्रीजमध्ये ठेवायची, त्यामुळं आपली लस प्रॉपर मेंटेन राहील. वॅक्सिनची एक्सपायरी डेट न बघणं, कोंबड्या निरोगी आहेत की नाही ते बघणं. कोंबड्या निरोगी असतील तरच त्यांना वॅक्सिन केलं तर त्याचा फायदा होतो, अन्यथा जर कोंबडी आजारी असेल आणि तिला जर आपण वॅक्सिन केलं तर ती आणखीनच आजारी पडते, कदाचित त्यामध्ये तिचा मृत्यू देखील होऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला वॅक्सिनचा फायद्याऐवजी ते नुकसानच होणार. यानंतर वेळेचे महत्त्व ओळखणं. कोंबड्यांना कोणत्याही वेळी लसीकरण करून चालत नाही. त्यांना थंड वातावरणात म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी जर लसीकरण केलं तर त्याचाच फायदा त्यांना होतो. जर आपण त्यांना दुपारचं किंवा जर ऊन जर पडलं असेल तर त्यावेळी जर लसीकरण केलं तर त्यांना स्ट्रेस येतो, ताण येतो आणि त्यामुळे सुद्धा त्यांची प्रकृती खालावते. यानंतरचा शेवटचा पॉईंट आहे प्रॉपर विल्हेवाट न लावणं.
आपण वॅक्सिन करत असताना बऱ्याच गोष्टी वापरलेल्या असतात, तर त्या जर रियुजेबल असतील, आपण पुन्हा वापरात घेणार असेल तर ते प्रॉपर डिसइन्फेक्ट करणं गरजेचं असतं. आणि ज्या गोष्टी आपण वापरणार नाही किंवा ज्या वापरण्यायोग्य गोष्टी नसतात तर त्या इतरत्र कुठेही न टाकता आपल्या फार्मपासून लांब त्यांचं प्रॉपररित्या विल्हेवाट लावणं गरजेचं असतं. जसं की लांब नेऊन पुरणं असेल किंवा काही काही ठिकाणी डिसइन्फेक्टंट टँकसुद्धा असतात, तर तिथंच जाऊन आपण ती व्यवस्थितरित्या विल्हेवाट त्यांची लावू शकतो. जर प्रॉपररित्या आपण डिसइन्फेक्ट केलं नाही तर त्याचे दुष्परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. मित्रांनो, आपल्या फार्मला जर राणीखेत आजारापासून वाचवायचं असेल तर लासोटा हा एकमात्र उपाय आहे. त्यामुळे आपल्या फार्मवरती वेळोवेळी लसीकरण करणं खूपच फायद्याचं ठरतं. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.